चहामध्ये जर माशी पडली, मावल्या हो, चहामध्ये जर माशी पडली तर आपण चहा टाकून देतो का माशी टाकून देतो का दोन्ही टाकून देतो?
दोन्ही टाकून.
दोन्ही टाकून देतो. आणि ती जर माशी तुपात पडली तर हा? तूप टाकतो का माशी? माशी टाकतो, निस्ती टाकतो नाही. मी नाही म्हणत, इथं भाऊ बसलेले आहेत. सर्व भावे लोभ्या. आता लोभी कोणाला म्हणायचं?
चिकट.
हा, चिकट. बर, म्हणजे सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, ज्याचं धन, ज्याचं प्रेम धनावर आहे अशांना लोभी म्हणायचं, बरोबर आहे ना? आता महाराज म्हणले जसं लोभ्याचं प्रेम धनावर आहे तसं आमचं प्रेम पांडुरंगावर आहे, महाराज म्हणतात. आता लोभी, आता मला सांगा, असा जो धनावर प्रेम करणारा लोभी आहे तो लोभी सप्त्याला पट्टी देऊ शकतो का?
नाही.
देऊ शकत सप्त्यामध्ये दान धर्म करू शकतो का?
नाही. नाही.
नाही करू शकत. कारण कशामुळं? त्याचं प्रेम कशावर आहे?
पैसा.
धनावर आहे, पैशावर आहे. मग त्याला काय म्हणतात?
लोभी.
सोप्या भाषेत कंजूस, चिकट.
कंजूस, चिकट.
हे नाही कळलं तुम्हाला? मक्की चूस, मक्की चूस नाही कळलं हे बी? जाऊ मग घरी. अहो चहामध्ये जर माशी पडली, मावल्या हो, चहामध्ये जर माशी पडली तर आपण चहा टाकून देतो का माशी टाकून देतो का दोन्ही टाकून देतो?
दोन्ही टाकून.
दोन्ही टाकून देतो. आणि ती जर माशी तुपात पडली तर हा? तूप टाकतो का माशी? माशी टाकतो, निस्ती टाकतो नाही. मी नाही म्हणत, इथं भाऊ बसलेले आहेत. याला मक्की चूस म्हणायचं. महाराजांनी आता प्रमाण दिले तर थोडं सांगतो, गुरुवार यांच्या मुखातून ऐकलेला दृष्टांत आहे. असं कंजूस लोभी आयुष्यामध्ये कधी दानधर्म केला नाही, पंढरपूरला गेलं नाही, बायको वादवाद झाली, 80-90 वर्ष झालं. अहो जावं एकदा तरी पंढरपूरला, जावा पंढरपूरला एकदा तरी पंढरपूर करून या, जा वारी करून या, माऊलीची वारी करून या, तुकोबारायांची वारी करून या, पंढरपूरला जा. जातच नव्हतं महाराज ते, 80-90 वर्ष झालं.
पण एक दिवस महाराज काय म्हणला, पत्नीने खटखट लावली, खटखट लावली. पत्नी अशी बोलायची, इतके दिवस झालं म्हणे, आता लॉकडाऊन पडलो, कोरोना झाला, एवढा महामारीसारखा रोग झाला, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गेले नाही. कुठं? पंढरपूरला. हा, तुमच्या डोक्यात वेगळं नका आणू. पंढरपूरला गेले नाही म्हणायचा उद्देश होता पत्नीचा. का गेले नाही? लईच बोलली म्हणला बायको, आता जाऊ द्या म्हणला, आता जातोच एकदा पंढरपूरला. आणि ऐका ना, पंढरपूरला गेलंच ते कोण? कंजूस. हा, हे ध्यानात राहू द्या. गेलं, गेल्याच्या नंतर आता मला सांगा, आपण आधी स्नान करतो का दर्शन घेतो?
स्नान.
स्नान करतो गोदावरीमध्ये. आणि हे कंजूस स्नान करायला गेलं गोदावरीमध्ये, आपल्या चंद्रभागेमध्ये. आणि चंद्रभागेमध्ये स्नान करायला गेल्याच्या नंतर बाहेर आलं. आल्याच्या नंतर भगवान परमात्म्याने ठरवली याची परीक्षा घ्यायची, कारण आयुष्यामध्ये कधी दान धर्म केला नव्हता, पंढरपूरला आला नाही, म्हणून भगवान परमात्म्याने ठरवलं परीक्षा घ्यायची. भगवान परमात्मा आले वासुदेवाचं रूप धारण करून, जवळ आले महाराज, टाळ हातामध्ये, ते टोपी घातलेली होती मोरपंखाची, जवळ आले आणि आल्याच्या नंतर त्यांचं चालू होतं काय, पंढरीच्या पांडुरंगाला, आळंदीच्या ज्ञानोबाला, जेजुरीच्या खंडोबाला दान पावलं. जय हरी म्हणले, जय हरी. काय मिळलं इकडं कुठं आलो म्हणले तुमच्याकडंच. म्हणले काय अपेक्षा आहे? एक पैसा द्या म्हणले, एक पैसा. कोणाला पैसा मागितला? कंजूसला मागितला. वा, मांडी घाला महाराज, मांडी घाला. हा वा वा, हा मस्त ऐकत ते, श्रवण करत ते. एक पैसा द्या एक. हा कंजूस काय म्हणला ऐका, हा म्हणला कपडे आणले नाही मी, मठावर ठेवले. कुठं? मठावर ठेवले, मठावर ये. महाराज भगवान परमात्मा होता, वासुदेव होते, भगवान परमात्मा चालते वासुदेवाच्या रूपामध्ये, येतो म्हणले. आणि महाराज ऐका ना, हे कंजूस गेलं मठावर. गेल्याच्या नंतर दरवाजा लावला, कपडे वगैरे घातले. घातल्याच्या नंतर विचार करत होतं, काय येडं असेल म्हणे वासुदेव, काय येडं असेल, एक पैसा मागितला, बरं माग नका, मी म्हणलं माझ्याकडे नाही, मठावर ये. आणि ते सुद्धा काय म्हणलं, येतो. आता मला सांगा, पंढरपूरमध्ये एकच मठ आहे का? अनेक मठ आहेत, अनेक मठामध्ये अनेक खोल्या आहेत. हे विचारच करत होतं, काय येडा असेल म्हणे, मी म्हणलं त्याला मठावर येईन, ते सुद्धा येतो म्हणलं. आता कवा सापडायचा त्याला आपला मठ, कवा यायचं येड, ही रूम कवा सापडायची, खोली कवा सापडायची, असं म्हणतच होतं. तोपर्यंत दरवाजा वाजला आणि आवाज आला, पंढरीच्या पांडुरंगाला.
बघितलं माग, म्हणले तुम्ही? हा म्हणले आम्हीच. म्हणले इकडं आमची खोली कस काय माहीत झाली? अरे जगामध्ये देव होता महाराज, झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. ते म्हणले या विश्वातल्या ज्या खोल्या तयार केल्यात ना सर्व, हे मी तयार केलेले, तर तुझी खोली सापडणं मला का लय अवघड आहे का? काढ म्हणे एक पैसा. ते म्हणे वासुदेवा पैसाच मापत होतो, घरून येताना लिंबावरून निघलो होतो त्यावेळेला 500 रुपये आणले होते, आणि येण्याकरता 250 केले आणि आता जाण्याकरता 250 जाणार आहेत, खाली काहीच राहत नाही. मग वासुदेवा ऐका ना तुम्ही माझं एवढं ऐका. काय ऐकायचं तुम्ही? आता इथं मला पैसा मागू नका. मग कुठं या? लिंबारोईला या म्हणले. आणि घडलं असं ऐका, ते सुद्धा वासुदेव म्हणला येतो. आलं महाराज हे पंढरपूरला, घरी आलं. कंजूस, वेळ कमी असल्यामुळे लवकरच आलं. आल्याच्या नंतर आता पत्नीने ववाळलं. आता पत्नीने कशामुळे ववाळलं असेल हो? पंढरपूरहून आल्यामुळं कधी जन्मात वारी केली नाही, दर्शन घेतलं नाही म्हणून ववाळलं बिचारीने. बरं झालं म्हणले तुम्ही पंढरपूरला गेलात, आनंद झाला मला सुद्धा. ववाळलं महाराज, मस्त कॉटवर बसवलं. बसवल्याच्या नंतर विचारलं कसं काय दर्शन झालं तुमचं? एकदम मस्त दर्शन झालं, वारी चांगली झाली, काही नवं जुनं घडलं का? ते म्हणला काय नवं जुनं? हा घडलं ना म्हणला. काय झालं? अरे म्हणे एक वासुदेव भेटलं मला तिथं पंढरपूरमध्ये. मग एक पैसा मागत होता. ती म्हणली मग दिला का काय? ही त्याचीच बायको. तेव्हा म्हणला नाही नाही, तेच म्हणलं असं का महाराज? ही चर्चा चालू होती कोणाची? दोघा नवरा बायकोची. तोपर्यंतच दारामध्ये आवाज आला, पंढरीच्या पांडुरंगाला. आणि बघितलं दारामध्ये, बापरे म्हणला हेवच आहे. घडलं असं ऐका ना, जे हरी झाला एकामेकाचा, आणि घरातच आलं लगेच पळतच. अरे म्हणलं हेच होतं ते तिथलं, इथं आलं किती पैशासाठी? हे लोभ्याचं सांगायला लागलो तुम्हाला प्रमाण दिल्यामुळे महाराजांनी. धनावर किती प्रेम असावं, किती आसक्ती असावं धनावर माणसाची. ऐका ना, घडलं असं, मधी पळत गेलं आणि बायको म्हणली आता तुम्हाला एक पैसा द्यावा लागतो. तेव्हा म्हणला देत नसतो. म्हणला एक पैसा, अरे पंढरपूर मध्ये नाही दिला तर इथं तर मग राज्य देत नसतो. म्हणले मग आता काय करताल? काय नाही, हे बघ म्हणलं आता मी मरायचं नाटक करतो आणि तू रडायचं नाटक करायचं. ऐका ना, आमन धपक्याच पडलं ना खाली, ते पडल्याबरोबर लगेच सोंग केलं त्यांनी मरायचं आणि बायकोनी रडायचं. सोंग लय करता येतं महाराज यांना. आणि ऐका ना, काढला ना सूर त्याने. चांगले होते, कधी पंढरपूरला गेले नाही. एवढे चांगले होते, कधी सप्त्याला पट्टी दिली नाही, कधी सप्त्याला पंगत दिली नाही. एवढे चांगले होते, शेजाऱ्याचे बांध कधी चांगले ठेवले. ते पडलेलं होतं, ते म्हणले यार काही कशी बोलायला लागली. ती म्हणली उग गपची बसा आता, शांत बसा थोडी वेळ, उगा ऐकून घ्या. घडलं असं ऐका. स्वर चालू होता तिचा. एकदाच पंढरपूरला गेले आणि माघारी आले की मेले. आवाज ऐकल्याबरोबर सर्व लिंबारोई जमा झाली तिथं, माता माऊल्या जमा झाल्या, सर्व पुरुष मंडळ जमा झालं. जमा झाल्याबरोबर म्हणले काय झालं रामभाऊला, काय झालं रामभाऊला? जमा झाले ना लोक. आवाज ऐकल्याबरोबर सर्व गाव जमा झालं तिथं. आणि गाव जमा झाल्याबरोबर लोक म्हणले कस काय बा, अचानक काय झालं? सांगितलं काय झालं नाही, अटॅक आला, अटॅक. आता अटॅक कधी येऊ शकतो? घडलं असं, गर्दी जमा झाली. झाल्याबरोबर वासुदेव दारातच बसलेलं होतं. वासुदेव जवळ मध्ये आला. आल्याबरोबर वासुदेवाने विचारलं, म्हणले गर्दी कशाची? काय ना म्हणले, ते आत्ताच रामभाऊ पंढरपूरला गेले होते आणि माघारी आले कीच. अरे म्हणले मला तर आत्ता जेहारी घातला यांनी. नाही म्हणले बरोबर जेहारी घातला असन, पण त्यांना अटॅक आला. असं का? बर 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 जाऊ द्या म्हणले, आता इतक्या लांबून आलो 500 रुपये खर्च करून, माती करूनच जातो. कोणाची कंजूसती. हे ऐकलं कुणी? ते बसल्या झोपल्या झोपल्या ऐकलं ना, ते म्हणलं आता माझं काय खरं. घडलं असं ऐका. तयारी केली सर्व. ते चार ते काय असतं ते लाकडं, त्याला काय म्हणतात? माड. माड म्हणतात आहे का नाही? आमच्या इकडे त्याला पलीकडे तटकं म्हणतात, तटकं. इथं माड म्हणतात. गंगा हे मध्ये ना भाषा बदलते थोडी, तालुका बदलला की भाषा बदलते. तुम्हाला तालुका कोणता आहे? बीड तालुका आहे ना, मग बरोबर आहे. आम्हाला गेवर आहे, सर्व बदलत राहतं. आता आमच्या इकडे कसं मेल्यावर माणसं जातात, इकडे ऐका, तटकं ठेवलं ते तटकं, आणि तटकं ठेवल्याबरोबर घडलं असं, ते तटक्यावर ठेवलं त्याला, नेलं तिथं स्मशानभूमीमध्ये, सरनाई रचलं आणि रचल्याबरोबर ते सवनं ठेवतात पाणी पाजायला, त्याच्यामधूनच बघत होते हे कोण, हे कंजूस. असं तिरप बघायचं तर वासुदेव समोरच. म्हणलं आता काय खरं नाही, आता आपली पक्की माती होती, म्हणला काही खरं नाही. अहो घडलं असं, टेंबा लावला, टेंबा टेंबा घेतला, अग्नी डाग आता द्यायचंच आहे. अहो या लोभ्याला स्वतःच्या शरीराची दया आली नाही, कंजूसला स्वतःच्या शरीराची दया आली नाही, कारण त्याचं प्रेम कशावर होतं? धनावर होतं, पैशावर होतं. अहो याला तर दया आली नाही. वासुदेवाने सांगितलं, ए कंजूसा, ए लोभ्या, अरे एक पैशासाठी म्हणला लेका मरतो का? माझा एक पैसा सुटला. तेव्हा म्हणला तुझा एक पैसा सुटला, हा बी पठ्ठ्या उठला. याला म्हणायचं सर्व भावे लोभ्या आवडे हे धन. अहो मरणासक्त अवस्था, मरणाच्या दारात पोहोचला. कशामुळं? पैशामुळं. मरायला तयार झाला पण पैसा सुटला नाही, कारण त्याचं प्रेम तेवढं कशावर होतं? पैशावर होतं. जसं त्याचं प्रेम मरायला तयार झाला पैशासाठी, तसं तुकाराम महाराज म्हणतात आमचं प्रेम पांडुरंगाशी जोडलेलं आहे. आमची श्रद्धा विश्वास आमचा कोणाशी जोडलेला आहे? पांडुरंगाशी जोडलेला आहे. म्हणून एवढा भाव आमचा पांडुरंगाशी जोडलेला आहे. म्हणून सर्व भावे लोभ्या आवडे हे धन आणि आम्हा नारायण तैशा परी. तसं आमचं प्रेम पांडुरंगाशी जोडलं. एवढा एकनिष्ठ भाव पांडुरंगाशी, ते तुकाराम महाराज आज कोणाला शरण जातात? देवीला शरण जातात. तर मग त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. कारण त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही, त्याचं उत्तर आपल्याला शोधायचे. कारण प्रत्येक संताचं, साधू संतांचं एक भाव आणि एक देव ठरलेला आहे. प्रत्येक संताचं बघा तुम्ही, प्रेममूर्ती बाळ भागवत लढीवाळ भक्त असणारे नामदेवराय, एक भाव एक देव ठरलेला आहे. एवढं प्रेम नामदेवरायचं पांडुरंगाशी आणि पांडुरंगाचं सुद्धा नामदेवाशी एवढं प्रेम जोडलेलं हो. एक दिवस देवाने सांगितलं, ओ नामदेवा मला सोडून जायचं नाही तुम्ही. नामदेवरायाने सांगितलं, देवा तुम्ही सुद्धा मला सोडून जायचं. दोघाचं ठरलं महाराज. इकडं माऊलीला तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा झाली, मग आता बरोबर कोणाला घेऊन जायचं? नामदेवरायला. नामदेवरायकडे आले आणि आल्याच्या नंतर सांगितलं, ओ नामदेवराय तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा आहे.
नामदेवराय म्हणले चांगली गोष्ट आहे, जा ना मग. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले सोहित पाय,
हात चाला तव तू आपुले, तीर्थयात्रे जाय चुकू नको,
तीर्थयात्रे जाय चुकू नको. किंवा हस्तम पवित्रो यदि दान पुण्य, पादम पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठम पवित्रो यदि नाम घोषो, हृदयम पवित्रो यदि ब्रह्म. हाताचं भूषण आहे दान धर्म करण्यामध्ये, पायाचं भूषण आहे तीर्थयात्रेला जाण्यामध्ये. हात दिले देवाने आपल्याला, कशा करता दिले पोराहो? हात कशाला दिले? कोण म्हणलं पत्ते खेळायला? अहो हाते दिले आपल्याला देवापुढे नतमस्तक होण्यासाठी, गुरुदेवांच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी हात दिले, जोडले पाहिजे. काय प्राप्त होतं महाराज? नमस्कार केला पाहिजे, देवापुढे हात जोडले पाहिजे, सद्गुरुपुढे हात जोडले पाहिजे. काय प्राप्त होतं नमस्काराने? चार गुण प्राप्त होतात. नमस्कार कोणी कोणाला केला पाहिजे? मी नाही सांगत, ज्ञानोबाराय सांगतात. नमस्कार कुणी कुणाला केला पाहिजे? नमस्काराने काय प्राप्त होतंय? चार गुण प्राप्त होतात नमस्काराने. नमस्कार भक्तांनी देवाला नमस्कार केला पाहिजे, शिष्याने गुरुला नमस्कार केला पाहिजे, पतीने पत्नीला. काही म्हणल्या ना पत्नीला, पण म्हणल्या माय चुकलं काय. पत्नीने पतीला नमस्कार केला पाहिजे. चार गुण प्राप्त होतात. कोणते होतात? ज्ञानोबाराय म्हणतात, अभिवादनशीलस्य नित्यम रोधोपसेविनाः चत्वारि तस्य वर्धन्ति आयुर्विद्या यशो बलम. चार गुण प्राप्त होतात. आयुर आयुष्य वाढलं सच्चिदानंद बाबाने, ज्ञान प्राप्त झालं एकलव्याला, बल प्राप्त झालं भीमदादाला, आणि यश प्राप्त झालं माझ्या हनुमंतरायाला. यश थोरविला मारुती विभीषण केला लंकापती. यश हनुमंतरायापाशी आहे, म्हणून हात जोडले पाहिजे आपल्याला. हात दिले, पाय दिले, तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. पौर्णिमा चालतात तिथं गेलं पाहिजे आपण, तिथं चलत चलत नाही का कीर्तन ऐकलं पाहिजे, तिथं अन्नदान केलं पाहिजे. पाय दिले आपल्याला देवाने, डोळे दिले, कशा करता? देवाचं मुख पाहण्यासाठी. काय पाहिलं पाहिजे या डोळ्यांनी, ऐकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे, कान दिले. चला चांगली गोष्ट आहे म्हणले माऊली नामदेवराय, चांगली गोष्ट आहे, जा ना मग तीर्थयात्रेला. कुणाला म्हणले हो?
हा, कुणाला म्हणले? माऊलीला म्हणले. माऊली म्हणले, अहो तुम्हाला घेऊन जाण्याची इच्छा आहे. कुठं? पंढरपूरला तीर्थयात्रेला. नामदेवराय म्हणले, माझं देवाचं कालच ठरलंय. काय? तुम्ही मला सोडायचं नाही, मी तुम्हाला सोडायचं नाही. चला म्हणले देवाकड. दोघ जणही पांडुरंगाच्या समोर गेले, उभा राहिले. माऊलीने सांगितलं, देवा तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा आहे देवा. देव म्हणले चांगली गोष्ट आहे, जा ना मग. बरोबर नामदेवरायला घेऊन जाण्याची इच्छा आहे, जा ना मग. नामदेवराय तिथंच उभा होते. नामदेवराय म्हणले, देवा केव्हापासून खोटं बोलायला शिकले? देव म्हणले निवडून आल्यापासून. आपलं असं म्हणतात, आपल्याला तरी काय माहिती. अहो देवा कालच ठरलंय ना, काय तुम्ही मला सोडायचं नाही आणि मी तुम्हाला सोडायचं नाही, आज तर खुशाल जा म्हणायला लागले. देव म्हणले, हे बघ नामदेवा, हे बघा वस्तू आपली असू द्या, वस्तू आपली असू द्या, ती द्यायची का नाही द्यायची ती आपण ठरून चालत नाही. मग न्यायला कोण आलंय त्याच्यावर अवलंबून असतं. पंढरीशी पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, परब्रह्मनिष्ठ ज्ञानोबराय आले, ज्ञानाचा सागर आणि सखा माझा, असे ज्ञानोबराय आहेत, ते तुला न्यायला आलेत नामदेवा, तुला जावा लागतंय.
सखा माझा ज्ञानेश्वर.
डोळ्यामध्ये पाणी आलं नामदेवरायचे. 24 तास भगवान परमात्म्याबरोबर राहणारे कसा विरह सहन होईन? आपल्याला जर चांगले सद्गुरू भेटले, गुरु भेटले तर महाराज त्यांचा विरह आपल्याला सहन होऊ शकत नाही. भगवान परमात्मा होता, कसा विरह सहन होईल? डोळ्यामध्ये पाणी आलं. एकनिष्ठता सांगायला लागलो तुम्हाला, लक्षात राहू द्या. एक भाव आणि एक देव. नामदेवराय म्हणले, देवा जाऊ शकत नाही. देव म्हणले तुला जावा लागेल नामदेवा. देवाच्या हट्टपोती नामदेवराय तयार झाले. पण नामदेवरायांनी सांगितलं, हे बघ देवा, तुम्ही म्हणतात ना देवा तीर्थयात्रेला जा म्हणून मी जाईल, भारत भ्रमण करा म्हणतात ना भारत भ्रमण करेल, पूर्ण तीर्थयात्रा करेल, मंदिरा मंदिरामध्ये जाईल, पण ऐक ना देवा, तुझ्यासारखा देव जर मला त्या मंदिरामध्ये नाही ना दिसला.
कटेवरी कर नाही ज्या देवाचे, कटेवरी कर नाही ज्या देवाचे, कटेवरी कर नाही ज्या देवाचे, कटेवरी कर नाही ज्या देवाचे,
वा आप्पा महाराज, क्या बात है.
कटेवरी कर नाही ज्या देवाचे, कटेवरी कर नाही ज्या देवाचे, कटेवरी कर
हा हा, टाळे टाळे, हा.
देवाचे, कटेवरी कर नाही ज्या देवाचे.
हे ने घे मी तया दर्शन नेघे मी तयाचे दर्शन नेघे मी तयाचे दर्शन नेघे
तयाचे
दर्शन कटेवरी करे नाही ज्या देवाचे कटेवरी कर नाही ज्या देवाचे कटेवरी कर नाही ज्या देवाचे कटेवरी कर नाही ज्या देवाचे
कटेवरी कर नाही ज्या देवाचे कटेवरी कर नाही ज्या देवाचे कटेवरी कर
ज्या देवाचे
कटेवरी कर नाही ज्या देवाचे
देवाचे.
कटेवरी कर नाही ज्या देवाचे आणि नेघे मी तयाचे दर्शन. एवढा एकनिष्ठ भाव कुणाचा कुणाशी जोडलेला होता सांगा. नामदेवरायचा पांडुरंगाशी जोडलेला होता. सांगितलं देवा तू म्हणतो म्हणून भारत भ्रमण करेल, मंदिरामध्ये जाईल, पण तुझ्यासारखा जर देव मला त्या मंदिरामध्ये नाही दिसला तर नेघे मी तयाचे दर्शन, त्या देवाचं मी दर्शन घेणार नाही. एवढा भाव नामदेवरायचा पांडुरंगाशी जोडलेला होता. त्याच परंपरेत तुकाराम महाराज असतील ना, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा संप्रदाय सकळाचा त्याच परंपरेतले तुकाराम महाराज असतील ना.
अवतार इथून या.
मग तुकाराम महाराजाला माहित नव्हतं का आपला एकनिष्ठ भाव एवढा जोडलेला होता पाठीमागच्या जन्मामध्ये पांडुरंगाशी, बरोबर आहे ना. तेच तुकाराम महाराज आज कुणाला शरण जातात? देवीला शरण जातात. तर मग त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही का? हा माझा दुसरा प्रश्न होता. ऐका, तुकाराम महाराज शरण जातात हेही खरंय आणि त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही हे सुद्धा खरंय. तुम्ही म्हणता महाराज दोन्ही कस काय खरं? एकच खरं होऊ शकतं, दोन खरं होऊ शकत नाही. तर तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला दोन्ही कसं खरं. एक तुकाराम महाराज शरण जातात हेही खरं आणि त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही हे सुद्धा खरं. दोन्ही खरं कसं ह्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला 2 मिनिटांमध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. घडलं असं, ऐका, सांगू का नको? तुम्ही म्हणता तुला आणलंय कशाला, मग सांगायलाच आणलंय नाही का? दोन्ही खरं कसं याच्यावर उदाहरण सांगतोय. घडलं असं बरं का, विक्रम महाराज, आपले अनिकेत महाराज आणि आप्पा महाराज कार्यक्रमाला निघाले होते. जात असताना घडलं असं, माझ्याकडे लक्ष द्या आता 2च मिनिटं तर कळन तुम्हाला हे कसं दोन्ही खरं. अनिकेत महाराज आणि आप्पा महाराज कार्यक्रमाला निघाले होते. निघत असताना आपल्या बीडच्या बस स्टँडवर आले. आल्याच्या नंतर त्या बीडच्या बस स्टँडच्या बाहेर आले होते. आल्याच्या नंतर एवढी भूक लागली होती यांना, एवढी भूक लागली होती आमच्या अनिकेत महाराजांना. दोन्ही खरं कसं लक्ष द्या तर कळन. एवढी भूक लागली. मग अनिकेत महाराज म्हणले आप्पा महाराजाला, <laughs> लय भूक लागली राव, चला हॉटेलमध्ये तरी जाऊ आपण. पण अनिकेत आप्पा महाराज म्हणले माझ्याकडे पैसे नाहीत, कारण लिंबोराचा काला झाला नाही, त्याच्यामुळे पैसे राहिले नाहीत. मग आता ह्यांच्याकडे पैसे नव्हते, अनिकेत महाराजाकडे आणि आप्पा महाराजाकडे पैसे नाहीत. मग घडलं असं, पैसे तर नाहीत पण भूक तर लागली. मग आता काय करायचं? मग आता अनिकेत महाराज जरा डेअरिंग बाज, हे म्हणले आप्पा महाराज तुम्ही नका येऊ, मी खातो भजे आणि पैशाचं बघू नंतर काय होईल तर होईल. घडलं असं ऐका ना, अनिकेत महाराज हॉटेलमध्ये गेले आणि गेल्याच्या नंतर पावशेर भजे सांगितले, गरम गरम भजेही घेतले. घेतल्याच्या नंतर खायला सुरुवात केली. कोणी? अनिकेत महाराजांनी. खात असताना घडलं असं, यांचे अर्धे भजे होस तर आप्पा महाराजांनी विचार केला, म्हणले हा याच्याकडे पैसे नसताना हे भजे खात आहे, मग आपणही गेलं पाहिजे. हे बी गेले. आप्पा महाराज म्हणले ह्यांचं काय व्हायचं, ह्यांचं जसं होईल तसं आपलं होईल. हे बी गेले. हे गेल्याच्या नंतर यांनी सांगितले, डेअरिंग केली यांच्यामुळं, द्या म्हणले पावशेर भजे. ह्यांनी खायला सुरुवात केली, पण ह्यांचे अर्धे होस तर ह्यांचे संपले. संपल्याच्या नंतर हे उठून चालले हॉटेलच्या बाहेर. तोपर्यंत वेटरने आवाज दिला, अ महाराज इकडे. म्हणे का ते भजेचे पैसे? अनिकेत महाराज म्हणले दिले. काय म्हणले? अनिकेत महाराज म्हणले दिले. वेटर म्हणला नाही दिले, पैसे दिले नाही, पहिले पैसे द्या नंतर हॉटेलच्या बाहेर प्रवेश करा. अहो अनिकेत महाराज म्हणले तुम्हाला पहिल्यांदा पैसे दिले राव आणि तुम्ही खुशाल नाही म्हणायला लागले. आता दिले ते का नाही यांनी? दिले नव्हते, पण हे काय म्हणले, दिलेत पैसे, पहिल्यांदा दिले नंतर भजे घेतले. वेटर म्हणला नाही पैसे दिले तुम्ही. यांचं भांडण थोडं हातगाईवर गेलं, पुढं गेलं आणि गेल्याच्या नंतर महाराज थोडं रंगात आलं भांडण यांचं. तोपर्यंत आप्पा महाराजांनी गपची बसाव ना. आप्पा महाराज म्हणले हे बघा वेटर, तुमच्या भांडणाच्या मध्ये मी पैसे दिलेले विसराल. तो वेटर काय म्हणला, आप्पा महाराज तुम्ही दिलेले माझ्या लक्षात आहेत, यांनी दिले नाहीत.
यांनी पैसे दिले नाहीत. आप्पा महाराज म्हणले आपली निर्दोष मुक्तता यात यांचं बघून घेते आणि काय करायचं. पुन्हा यांचं भांडण चालू झालं. भांडण चालू असताना घडलं असं ऐका, वेटरन हे थोडे बोलायला लागले, थोडे अनुभवी माणसं आले तिथं. आल्याच्या नंतर सांगितलं, अहो महाराज अशाने भांडण मिटत नसते, तुमच्या बरोबर कुणी असेल ना एखादा पुरावा, पुरावा जर नसलं तर त्याला पुरावा लागतोच, ऐका ना. मग अनिकेत महाराज म्हणले हो माझ्या बरोबर होते ना. कोण होतं? म्हणले आप्पा महाराज. हे दारातच उभं होते तिथं, बघत होते आपलं मजा. म्हणले बोलवा त्यांना. आले आप्पा महाराज. आल्याच्या नंतर आप्पा महाराजांना विचारलं, ओ महाराज यांनी पैसे दिले का वेटरचे? त्यावेळेला आप्पा महाराज म्हणले जो कहूंगा सच कहूंगा, सच के अलावा झूठ नहीं कहूंगा. मग म्हणले यांनी पैसे दिलेत का? आप्पा महाराज म्हणले, हे महत्वाचं उत्तर आहे आता. आप्पा महाराज म्हणले त्यांनी पैसे दिलेत का नाही हे मला माहीत नाही, पण मी जसे वेटरला पैसे दिले तसे अनिकेत महाराजांनी दिले. आलं नाही लक्षात तुमच्या? जसं मी वेटरला पैसे दिले तसे अनिकेत महाराजांनी दिले. म्हणजे आप्पा महाराजांनी दिले नाही हे खरंय आणि यांनी दिले नाही हे खरंय. आलं लक्षात आता? हे दोन्ही जसं खरं तसं तुकाराम महाराज देवीला शरण जातात हे खरंय आणि त्यांच्या एकनिष्ठतेला बाधा होत नाही हे सुद्धा तितकंच खरंय.